कुठे जायचंय?
कढीपत्ता घेऊन जायचंय ग. कढीपत्ता नाही आमटी. स्लीपर कुठे गेली?
कढीपत्ता आणायचा.
किती छान आहेत ना,
हा,
रंगच लय छान आहे अगं ह्याचा.
थांब, जवळ ना दाखवते त्यांना.
चल बाई, कढीपत्ता घेऊन ये. आमटी कधी व्हायची आपली. फुलं किती छान आले ते ना, मस्त आलेत फुलं, पिवळी पिवळी.
हा,
भोपळ्याला भोपळा पण लागलाय बघ आता.
दाखवते की.
त्याला बघ पाणी भेटायला लागले, त्यामुळे छान आलाय ना आता.
होय, काढू नये म्हणजे झालं आता.
नाहीत काढत अगं, ती पाणी घालते ती त्याला. आपल्या कढीपत्त्याला काय माहिती रोगच पडलाय आज. त्याला काय औषधी फवारणी केली तर बघू कधी व्यवस्थित होते.
हम्म.
चला बाद झाला, एवढा स्टोअर करून ठेवला की मग उपयोगाला येते.
होय.
मस्त असं बघा आपल्या कॉस्मॉस फ्लॉवरला भरपूर फुलं आलेत.
और की. हा.
ब्लॅक अँड ब्लूचं कॉम्बिनेशन छान दिसत होतं आहे का नाही.
हो,
आणि हो, ही माझ्या लेकीनं छोट्या बर्थडेसाठी मला घेतलेली साडी बरं का. वर्ष होते आता ह्या मार्च महिन्यामध्ये. म्हटलं आता घालावी, ती खूप दिवस झालं वाट बघत होती की आई कधी साडी घालणार मी घेतलेली, म्हणून मग मी आज घातली. कशी दिसती सांगा. कृष्णाने घेतली बरं का, कृष्णाने.
ती सांगावं लागते आधी.
इथं आता कटाच्या आमटीसाठी वाटण बनवून घ्यायचे. त्याच्यासाठी एक कांदा, एक टमाटर आणि एक चमचा तीळ, त्याचबरोबर सुकलेलं खोबरं असं सगळं भाजून घेतले आणि लसूण आणि अद्रक आणि थोडा कढीपत्ता आणि मुठभर कोथिंबीर मिक्सरला छान अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे. मस्त अशी आज माझ्या पद्धतीनं तुमच्यासोबत येळवण्याची आमटीची रेसिपी शेअर करते. अगदी गावरान पद्धतीनं झणझणीत तुम्ही पण या पद्धतीनं ट्राय करा. चला जास्त वेळ नाही घालवत, कारण परत आपल्याला संक्रांतीची तयारी सुद्धा करायची, व्यवसाय जायची. तेल गरम करायला ठेवलं होतं, भरपूर अशी मोहरी टाकून घेतली तेलामध्ये. आता भरपूर अशी जिरी टाकून घेऊया. हायगाई करायची नाही जिरी मोहरी टाकताना. आणि तुम्हाला जे आता वाटण दाखवलं होतं ना की सगळ्या वस्तू भाजून बनवलेलं, तर ते वाटण सुद्धा टाकून घेतले ह्याच्यामध्ये. आता तेल सुटेपर्यंत एक 2 मिनिटं ह्याला चांगलं वाटणाला ह्या परतून घेऊया आपण. तेल सुटलं पाहिजे बरं का वाटणाला, म्हणजे आपली आमटी 2 दिवस जरी ठेवली तरी काय होत नाही. आणि खरं सांगायचं तर येळवण्याची आमटी शिळी खायलाच मस्त लागते एकदम. मस्त मसाला आहे ना छान तेलात परतून घ्यायचा. मसाला परतला की भरपूर सगळा आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकून घेतलाय, भरपूर टाकायचा कढीपत्ता, आपण वाटण बनवताना पण टाकलाय. आणि तेलातच मला ना कोथिंबीर आवडते टाकायला. आणि आता इथं बघा तुम्ही आपल्या वाटणाला ना छान तेल सुटलंय एकदम, कारण तेल चांगलं आपलं तापलं होतं ना, त्यामुळं अशीच करायची कटाची आमटी. आणि आता ना ह्याच्यामध्ये बेसिक काही मसाले टाकायचे आपल्याला. तेल सुटलंय इथं दिसतंय तुम्हाला, बुडबुडे लागले तेलाला, असं ओळखायचं तेल सुटलंय म्हणून. बघा असाच मसाला परतून घ्यायचा. आणि इथं बघा हळद, हिंग, कच्चा गरम मसाला असतो ना, सगळे मिक्स पॅकेटमध्ये भेटतात बघा, त्याची न भाजता केलेली इथं पूड असते. आणि हा किचन किंग मसाला 1 चमचा आणि साठवणीचं काळं तिखट पोहे खाण्याचे 2 चमचे घेतले. आता हे सुद्धा छान 1 मिनिट परतून घ्यायचं ह्या वाटणासोबत. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचे आपलं जे काही आमटीसाठी आपण डाळ शिजवले, येळवणी काढलं होतं की नाही, ते येळवणी ओतून घ्यायचंय आपल्याला. तर बघा हे आहे मस्त असं येळवणी. आता आमटीत ओतते हे छान असं बघा सगळं ओतून घ्यायचं. आणि येळवणी काढून ठेवताना ना थोडीशी अख्खी डाळ ठेवून घ्यायची, म्हणजे आमटी ना खायला येळवणीची खूप मस्त लागते. आमटीमध्ये ना आता पोहे खाण्याचा 1 चमचा मीठ टाकून घेणार. मीठ आणि तिखट आहे ना या गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं येळवणी ना चांगलंच घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं कोमट केलेलं जे पाणी आहे ना ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. कारण आमच्या घरात सगळ्याला कटाची आमटी शिळी खायला आवडते, त्यामुळे आम्हाला 2 दिवस ही आमटी पुरायला पाहिजे. आता ह्याला चांगली मोहरली ना आमटी, मग तुम्हाला दाखवते की किती कट येतोय ह्या आमटीला. तुम्हाला आता कट दिसत नसेल पण थोडीशी आमटी मोहरू द्या आणि मग तुम्हाला दाखवते आमटी. नक्की या पद्धतीनं या आमटीची रेसिपी ट्राय करा. आता कणिक भिजत घालते आणि मस्त अशा पोळ्या करून घेते, पोळ्या पण दाखवते तुम्हाला. आमटी आहे ना कसली मस्त मोहरली बघा, आता एकदम छान दिसायला लागली. आणि इकडं ना सूर्यनारायण सुद्धा वरती आलेत, त्यामुळं इतका प्रकाश आलाय. आता तुम्हाला दिसतेत का नाही काय माहिती, बरोबर त्या छोटी तुम्हाला जिन्याची ही दिसती ना त्याच्यावर सूर्यनारायण आहेत बघा. सकाळ सकाळ असं छान मला खिडकीतून रोज दर्शन होत असतं. आणि ही आहे आपली मस्त अशी कटाची आमटी. आता हिला एकदा ढवळून घेते आणि छोट्या गॅसवरती दुसरीकडे उकळायला ठेवते, कारण ही गॅसची बाजू आहे ना आपली फुल चालती. आणि दाखवतेच तुम्हाला नंतर पण. खूप भारी होती अशा पद्धतीने केलेली ही कटाची आमटी, एकदम झणझणीत गावरान पद्धतीनं ना कटाची आमटी झालेली आहे तयार. किती छान बघा, एकदम अशी गरगरीत दिसते की नाही. आणि तरी पण बघा ह्या फेसाच्या खाली ना ही तरी अगदी कमी तेलात ना तीळ, खोबरं ह्या सगळ्या गोष्टी वापरल्यामुळं ना खूप छान तरी आली. आणि तिखट माझं एवढं सुंदर बनलंय ना, तर तुम्ही बघा आपल्या आमटीला सुद्धा एकसारखा ह्या कटाच्या आमटीला रंग आलाय. नाही तर मग आमटी बघा बऱ्याच वेळेस पांढरी पांढरी दिसती. तर तुम्ही काळ्या तिखटाची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि आता मी महिन्याने बनवणारच आहे, तेव्हा आपण रेसिपी शेअरच करेन. आणि शेवटी जर देता आली व्हिडिओच्या तर ती पण नक्की देईन. तुम्ही बघा किती सुंदर तरी आली, कमी तेलात आहे बरं का आणखी ही सगळी आमटी, जास्त तेल वगैरे काही मी वापरलेलं नाही ह्या आमटीसाठी.
आणि आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला ही कटाची आमटी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला मस्त अशी बघा आता इथं ना भात शिजतोय आणि इथं कणिक सुद्धा मळून घेतली. पोळ्यासाठी कशी एकदम मऊ छान अशी कणिक लागते की नाही, म्हणून मग आता भिजू द्या 5 मिनिटं, पोळ्या लाटून घ्यायच्यात. मस्त असं ऊन आलंय बघा आता चेहऱ्यावरती. इतकं भारी वाटतं सकाळ सकाळी इथं स्वयंपाक करताना. पण जर स्वयंपाकाला उशीर झाला तर मग मात्र काही खैर नाही. चटचट चटचट गाल पळून निघते. घड्याळात किती वाजले दाखवते मी तुम्हाला. इकडं कृष्णाची चालू आहे देवपूजा करायचं. आज ती म्हटली की मी देवपूजा करते, तुम्ही म्हणाल ब्लॅक घातले तर व्यवसाय जाताना साडी चेंज करणार आहे. सगळ्यांनी मी विचारलं होतं की 2 साड्या दाखवल्या होत्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि कोणती साडी घालू म्हणून, तर सगळ्यांनी डार्क ग्रीन जी होती कलांजली पैठणी ती घाल म्हटले, तर तीच मी घालणार आहे संक्रांतीला. आणि आत्ता बघा 8:35 झालेत. माझी येळवणीची आमटी झाली आहे, भात बनवून झालाय, कणिक मळून झाले, पुरण वाटण झाले. पहाटे लवकर उठलं ना एक तासभर तरी तर सगळा स्वयंपाक पटकन आवरतो आणि मग आपल्याला छान नटायला थटायला असा वेळ भेटतो. कारण माझ्यासारखं जर सगळ्याला छान असं सणासुदीला आवरायला आवडत असेल ना तर त्यांना वेळ कमी पडतो आवरण्यासाठी, काय घालू आणि काय नाही होतं. आणि खरंच आवर्जून असं सण समारंभाला स्वतःसाठी वेळ काढायचा, आवरायचं म्हणजे आपल्याला परत 8 दिवस महिनाभर एकदम फ्रेश छान वाटतं काहीतरी नवीन केल्यामुळं. आणि महिनाभर आपलेच फोटो आपण काढायचे आणि बघत बसायचं आणि एन्जॉय करायचं. चला मस्त अशा पुरणाच्या पोळ्या घेते करून, त्यानंतर भजी करते.
नको देवते अन्य मनाचे सफल सुखी हनुमंता पदासी संकट टाळते पडा पळते म्हणजे हनुमंता समते जय हनुमान तपस्वी राजा कृपा गुरुदेव तो माझा सतता पाठ करील जो प्राणी बुद्धिमुक्त सुखी जीवनी जो वाची हनुमान चालीसा सिद्धी सुखे त्या सुनितरासा तुलसीदास करी नित्य प्रार्थना हृदयानाथा वास करीना दोहा पवनपुत्र हे संकट हरण दोह मुक्ती सुखा विलक्षण राम लक्ष्मण सीते सहिता करता वासो जय.
डबल किशला.
बोनस मिळाला का? छान पातळ अशी पारी करून घ्यायची, म्हणजे भरपूर सारण बसतं. एकदम वाटीसारखं मोठं केलं ना भरपूर म्हणजे त्याच्यामध्ये पुरण बसतंय बघा. आता पुरण घेतले आणि एकदम पातळ पातळ अशा पुरणाच्या पोळ्या आणि असं हलक्या हाताने दाबून असा छान उंडा तोंड बंद करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पोळ्या आहेत ना अजिबात फुटत नाहीत बघा. तुमच्या घरी बनवतात का पुरणाच्या पोळ्या आणि आवडतात का सांगा. आमच्यात एवढा पुरणपोळी हा एक स्पेशल आयटम आहे की चौघांना सुद्धा इतका आवडतो की विचारायला नको. 2-3 दिवस कंटिन्यू म्हणलं तरी आम्ही पुरणपोळी खाऊ शकतो, इतकी आमच्या घरात सगळ्याला पुरणपोळी आवडते. आता हा उंडा ठेवला इथं, थोडंसं पीठ लावून घेतलंय छान असं, आणि आता ह्याला आपण लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटायची पुरण पोळी. बरेच जण कापड वगैरे लावतात, पण काठाला पोळी छान लाटून घ्यायची. पोळीचे जेवढे काठ एकदम पातळ असतात की नाही, पोळी छान लागते खायला, जाड लागते.
सर सर अशा दोन्ही बाजूनी पोळी लाटून घ्यायची, कधी पण एका बाजूनी नाही लाटायची. चांगली पोळपट भरून अशी पोळी आपली झाली बघा. सकाळ सकाळ स्वयंपाक झाला ना मग छान वाटतं. ह्याच्यात अगोदर कांदा वगैरे आमटीसाठी भाजलाय, त्यामुळे तवा आपला थोडासा काळवंडला होता. एक पोळी टाकली तव्यात, दुसरी तोपर्यंत मस्त अशी लाटून घेते.
पैसा फुगाई.
आता हे काळं लागलंय ना, आपण मसाला केला ना आमटीला, तर तो याच तव्यात भाजला होता, म्हणून हे थोडं थोडं काळं काळं आपल्या पोळीला लागले. नाही तर तुम्ही म्हणाल काय झालंय पोळीला. कांदा, टमाटर, तीळ वगैरे सगळं भाजून घेतलं होतं ना. मस्त कशी फुगली बघा, टमटम टमटम अशी पोळी मस्त अशी बघा. आपली दुसरी पोळी पण टाकून घेऊया. छान टम फुगल्या का नाही, लुसलुशीत मऊ पोळ्या. तूप लावून तर खायला पोळी एक नंबर, पण आमच्यात जरा दोन माणसांना तूप आवडत नाही, दोन जणांना तूप आवडते. त्यामुळे मी काय करते, पुरण ज्यावेळेस आपण हे करतो ना, शिजवतो ना, शिजत आल्यावर लास्टला ना मी त्याच्यामध्ये तूप टाकत असते, मग बरोबर पोटात जाते. आयडिया करून तूप टाकायचं. पुरणाच्या पोळीला असं भरपूर चपचपीत तेल लावलं ना, आपण काय रोज इतकं तेल खात नाही, फक्त पुरणाच्या पोळीलाच एवढं तेल लावतो, त्यामुळे एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही की जास्त तेल होतंय किंवा काय असं. कसली भारी फुगली आपली पोळी पुरीसारखी. काठोकाठ बघा, इथं काठापर्यंत तुम्हाला दिसेल, काठ म्हणून बघायलाच राहिले नाहीत पोळीचे ह्या. इतकी सुंदर ही पोळी आपली फुगली, लुसलुशीत अशा पोळ्या झाल्यात बघा. आता घेते सगळ्या पोळ्या करून, नंतर अजून आवरायचंय आपल्याला संक्रांतीचं सगळं.
आयुष्मान भव, सुखी भव.
बर बर जातो मग आता काय आमच्या आम्ही ओसायला. मस्त असं आता नैवेद्य झालाय आपला सगळं करून, तर म्हटलं दाखवून घ्यावं, म्हणजे माझ्या दोन चिमण्यांना भूक लागली भरपूर.
दाखवू का नाही होत स्टार्ट?
10 वाजलेत ना आता. नैवेद्याचं ताट होय दाखवायचं की, थांबा आधी दाखवते नैवेद्य. आता असा पाण्याने ना भरीव चौकोन काढून घ्यायचा नैवेद्याचं ताट ठेवण्या अगोदर, फक्त असा असा चौकोन करायचा आणि ते भरून टाकायचा, आणि त्याच्यावरती मग आपल्याला नैवेद्याचं ताट असं छान उचलून ठेवायचंय. आज कृष्णाने पूजा केली बघा सगळी. तर मी पण हळदी कुंकू होऊन खानांना पूजा करून घेते. उदबत्ती लावली ना बाळा?
हा
लावली उदबत्ती.
तुमची पण झाली का संक्रांतीची पूजा करून हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही म्हणाल इथं मी रांगोळी वगैरे काढली नाही, पण लाडू आणि चिंगी रांगोळी काय ठेवत नाही, ती येता जाता पायाने पुसून टाकते, म्हणून रांगोळी काढली नाही. स्वामींना पण नैवेद्य दाखवून घ्यायचंय. आणि ज्यावेळेस नैवेद्य दाखवतो त्यावेळेस मी एक श्लोक म्हणत असते. सोपा आहे, सगळ्यांना माहितीतला आहे, तरी पण म्हणती तर म्हटलं मोठ्याने म्हणावं म्हणजे तुम्हाला सगळ्याला पण माहिती होईल. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो विजय जानिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ जय सद्गुरु. अन्नपूर्णा माते जेवया समर्था जेवया अन्नदाता सुखी भव. तर आमच्या घरामध्ये जेवण करताना सगळेजण हा श्लोक म्हणतात, तुम्ही पण म्हणा, खूप छान होतं. अन्नपूर्णा मातेला वगैरे आपलं रोज जेवायला बोलवायचं. स्वामींना नैवेद्य दाखवून घेते. वर्षाचा आपला हा संक्रांतीचा पहिला सण आहे. पहिल्यांदाच ह्या वर्ष चालू झाल्यापासून पहिल्यांदाच पुरणपोळी बनवली. स्वामी जेवण करून घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला आता त्या वास्तुदेवतांना नैवेद्य दाखवून घेऊया. इथं आता आपल्या घराचा ना आग्नेय कोपरा आहे आणि इथं आहे वास्तुपुरुष, जो वास्तुशांतीच्या वेळेस ना स्थापन केलेला आहे. आणि घरात जेव्हा आपण गोडाधोडाचा सणासमारंभाला नैवेद्य बनवू ना तर देवांना नैवेद्य दाखवला ना तर वास्तुपुरुषाला सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा. आपल्या घरातल्या सगळ्या माणसांना सगळ्यांची डोकी स्थिर ठेवण्याचा आणि आपल्या घराचा करता धरता आणि डोकं असतं आपल्या घराचं, म्हणून वास्तुपुरुषांना कधीही विसरायचं नाही. आणि घरात असा वास्तुपुरुष स्थापन केलेला नसला तरी पण घराच्या आग्नेय कोपऱ्यात असं गृहीत धरायचं की वास्तुपुरुष आहेत आणि त्यांना सुद्धा जो काही पुरणपोळीच नाही, भाजी भाकरी जो काही सणानिमित्त तुम्ही नैवेद्य बनवाल ना तो त्यांना दाखवायचा आणि त्यांना सद्बुद्धी आणि शांतता मागायची. अख्ख्या जागेच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात वास्तुपुरुषाचं मस्तक असतं. वास्तुपुरुष आपल्याला सगळ्या गोष्टी घर आपलं ठेवतो, घरातल्या माणसांना व्यवस्थित डोकं ठेवतो, त्यामुळे त्याला विसरू नका. चला मस्त आता नैवेद्य वगैरे. काय लाडू आहे आमचा, लाडू पण खातोय, कुरवडी पापडी इकडं काय खातोय ग?
बटाट्याचे पापड.
बटाट्याचे पापड खातोय काय? तर बघू. हा, आणि हळदी कुंकवासाठी मी वाण म्हणून ना रात्रीच दाखवायचं राहिलं, तर ह्या हळदी कुंकवाच्या पुड्या आहेत ना, त्या पॅक केलेत मी. म्हटलं आता दुसरं काही देण्यापेक्षा उपयोगी अशी वस्तू द्यावी. गूळ वगैरे असं बऱ्याच वेळेस मी खाण्याच्या किंवा अशाच वस्तू देते, प्लास्टिकच्या वगैरे जास्त नाही देत मी कधी. खाण्यासाठी उपयोगाला यावं किंवा देवासाठी उपयोगाला यावं. एकदा दिवे दिलते, तर ह्यावेळेस माझी इच्छा झाली की हळदी कुंकूच द्यावं म्हणून पुड्या भरून घेतलेत. आणि काय करणार आहे, तिथं जिथं आता संक्रांतीला ओसाई जाणार आहे ना, तिथंच बायकांना ते हळदी कुंकू देणार आहे. कारण तुम्ही बघताय की ह्या दोघींचं सोडायचं आणायचं टायमिंग एवढं माझं पॅक झालंय ना की मला घरी हळदी कुंकू करायचं म्हणलं की आपले 3 दिवस जातात. आणि आता त्यांचे तिचे 10वीचे पेपर आहेत, दिदूचं पण आता महिन्यातच 12वीचा अभ्यास चालू होतो, म्हणून 3 दिवस सुद्धा खूप महत्वाचे आहेत. तर तुम्ही समजून घ्याल अशा अपेक्षा करते. आणि आहोंनी रात्रीच बघा, इथं तर केस फुलं लावलेली दिसत असतील तुम्हाला, पण मला हेअरस्टाईलसाठी ना जिप्सम फ्लावर आवडतेत म्हणून रात्रीचं आहो घेऊन आलेत हे जिप्सम फ्लावर. तर हेअरस्टाईल वगैरे छान करणार आहे. ब्लॉग जर खूप मोठा झाला तर दुसरा संक्रांतीचा आपला स्पेशल ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, तर तो पण बघा. आणि आत्ताचा ब्लॉग जर आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, लाईक करायचंय, त्यासोबत कमेंट करता, त्या कमेंटच्या शेजारी थोडंसं स्क्रोल केलं, स्लाइड केलं की तिथं हाईप असा ऑप्शन आहे जिथं स्टार असतील, तर तिथं पॉईंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून मला पॉईंट्स भेटतील. आणि पॉईंट्स म्हणजे पैसे वगैरे नाही बरं का, तुमच्यामुळे माझी व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचेल. चला तर मग जर झालं तर ह्यालाच अटॅच करेन संक्रांतीचा ब्लॉग, नाही झालं तर इथपर्यंत बघितला असेल तर.